आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारत आणि यूके यांच्यातली भागीदारी दोन्ही देशांच्या उज्ज्वल भवितव्याची निर्मिती करण्यासाठी महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. भारताच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आलेले ब्रिटनचे पंतप्रधान किएर स्टार्मर यांच्यासोबत आज मुंबईत द्विपक्षीय आणि शिष्टमंडळ स्तरीय चर्चा झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्टार्मर यांनी संयुक्त निवेदन केलं. या निवेदनात दोन्ही नेत्यांनी दोन्ही देशांच्या भागीदारीचं महत्त्व अधोरेखित केलं. किएर स्टार्मर यांच्या नेतृत्वाखालील भारत-यूके संबंधांमध्ये उल्लेखनीय प्रगती झाली असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. यावर्षी जुलै महिन्यात आपल्या यूके भेटीदरम्यान CETA अर्थात सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार करण्यात आला. या करारामुळे दोन्ही देशांच्या आयात खर्चात कपात होईल, युवा वर्गासाठी रोजगार संधी निर्माण होतील, व्यापारात वाढ होईल, तसंच उद्योग आणि उपभोक्ते या दोघांना त्याचा लाभ मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हमने ऐतिहासिक Comprehensive Economic and Trade Agreement CETA पर सहमति बनाई. इस समझौते से दोनों देशों के इंपोर्ट कॉस्ट में कमी आएगी, युवाओं के लिए रोजगार के नए अवसर बनेंगे, व्यापार बढ़ेगा और इसका लाभ हमारे उद्योग तथा उपभोक्ता दोनों को ही मिलेगा. एग्रीमेंट के कुछ ही महीनों में आपका यह भारत दौरा और आपके साथ आया अब तक का सबसे बड़ा बिजनेस डेलीगेशन भारत-यूके साझेदारी में आई नई ऊर्जा और व्यापक दृष्टि का प्रतीक है.
भारत आणि यूके हे दोन्ही देश नैसर्गिक भागीदार आहेत. लोकशाही, स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य यावरील दृढ विश्वास हा दोन्ही देशांमधल्या संबंधांचा पाया आहे असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. सध्याच्या जागतिक अस्थिरतेच्या काळात दोन्ही देशांमधली ही वाढती भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा पाया बनेल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला.
हमारे संबंधों की नींव में डेमोक्रेसी, फ्रीडम और रूल ऑफ लॉ जैसे मूल्यों में साझा विश्वास है.
मौजूदा वैश्विक अस्थिरता के दौर में भारत और यूके के बीच ये बढ़ती हुई साझेदारी ग्लोबल स्टेबिलिटी और आर्थिक प्रगति का एक आधार, महत्वपूर्ण आधार बनी रही है। हमने क्लाइमेट टेक्नोलॉजी स्टार्टअप फंड की स्थापना की है। इससे दोनों देशों के क्लाइमेट टेक्नोलॉजी और एआई में काम कर रहे इनोवेटर्स और एंटरप्रेन्योर्स को समर्थन मिलेगा कि अब यूके की 9 यूनिवर्सिटीज भारत में कैंपस खोलने जा रही हैं। साउथहैम्पटन यूनिवर्सिटी के गुरुग्राम कैंपस का हाल ही में उद्घाटन हुआ है और छात्रों का पहला समूह प्रवेश भी ले चुका है। साथ ही गिफ्ट सिटी में यूके की 3 अन्य यूनिवर्सिटी के कैंपस निर्माण का कार्य प्रगति पर है।
हिंद प्रशांत, पश्चिम आशिया या भागात शांतता आणि स्थैर्य आणि युक्रेन संघर्ष यावर आजच्या बैठकांमध्ये चर्चा झाल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली. युक्रेन संघर्ष आणि गाझा या मुद्द्यांवर भारताचा संवाद आणि मुत्सद्दी वाटाघाटींच्या माध्यमातून शांतता प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलं. भारत आणि युके यांच्यातल्या संरक्षण भागीदारीचं महत्त्व देखील त्यांनी अधोरेखित केलं. दोन्ही देशांमध्ये संरक्षण सहकार्याविषयक करार झाला असून त्यानुसार भारतीय हवाई दलाचे उड्डाण प्रशिक्षक युकेच्या रॉयल एअर फोर्समध्ये प्रशिक्षक म्हणून काम करतील असं पंतप्रधानांनी सांगितलं. ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर यांच्यासोबत शिक्षण क्षेत्रातलं आत्तापर्यंतचं सर्वात मोठं शिष्टमंडळ भारताच्या दौऱ्यावर आलं आहे. याकडे नरेंद्र मोदी यांनी लक्ष वेधलं. युकेची 9 विद्यापीठं भारतात आपली संकुलं सुरू करणार असल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. गुरुग्राम इथं साऊथहॅम्प्टन विद्यापीठाचं संकुल नुकतंच सुरू झालं असून या विद्यापीठात विद्यार्थ्यांची पहिली तुकडी दाखल झाली असल्याची माहिती त्यांनी दिली. महत्त्वाच्या खनिजांच्या उत्खननावर सहकार्यासाठी एक इंडस्ट्री गिल्ड आणि पुरवठा साखळी निरीक्षण संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि याचे सॅटेलाईट कॅम्पस ISM Dhanbad इथं होतील अशी घोषणा देखील पंतप्रधानांनी केली आहे. अनेकानेक संधी असलेली भविष्यकेंद्रित नवी आधुनिक भागीदारी उभय देश निर्माण करत असल्याचं युकेचे पंतप्रधान किएर स्टार्मर यांनी वार्ताहर परिषदेत सांगितलं. भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत ही भेट होत असल्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. भारताच्या प्रगतीचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचं त्यांनी कौतुक केलं. स्टार्मर यांनी समारोपात दिवाळीच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि युकेचे